तर धारावीमधला लँड जिहाद खपवून घेतला जाणार नाही असा थेट इशारा आमदार Prasad Lad यांनी दिलाय. धारावीतील लँड जिहाद खपवून घेतला जाणार नाही, भाजपा आमदार Prasad Lad यांचा इशारा. महापालिकेने शनिवारी थांबवलेली कारवाई सात दिवसांनंतर केली नाही तर पोलीस प्रशासन आणि महापालिकेकडे दाद मागू असंही त्यांनी म्हटलंय.
धारावीमध्ये ज्या पद्धतीमध्ये लँड जिहाद हा विषय आज समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन रस्त्यावरती महापालिकेची गाडी तोडणं, दबाव तंत्र निर्माण करणं हे कदापि या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लेखी लिहून दिल्यानंतर जर त्यास येऊन जर लोकांमध्ये बोलणार असतील की हे आम्ही पाडायला देणार नाही, तर लँड जिहाद आम्ही खपवून घेणार नाही, हे देखील आम्ही तुम्हाला सांगतो. आज महापालिकेने कारवाई थांबवली, परंतु सात दिवसानंतर ही कारवाई जर महापालिकेने केली नाही किंवा ज्या पद्धतीत त्यांनी लिहून दिलंय त्यांनी स्वतःहून केली नाही, तर त्याविरोधात आम्ही पोलीस आणि महापालिकेकडे दाद मागूच, परंतु त्या व्यतिरिक्त आम्ही हिंदू समाज म्हणून देखील रस्त्यावर उतरू, हे तुम्हाला आज इथे सांगू इच्छितो.